सर्व साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची थकीत ऊस बिले अदा करावी, अन्यथा पुणे शहरात मोबाईल टाॅवरवर करणार आंदोलन. जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांचा इशारा. सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी पहिला हप्ता ऊस गेल्यापासून 14 दिवसात देणे नियमानुसार बंधनकारक आहे. असे असून देखील साखर कारखानदार FRP प्रमाणे पहिला हप्ता देत नाहीत. ऊसाचे बिल लवकरात लवकर अदा न केल्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेचे व पतसंस्थेचे घेतलेले कर्ज वाढून आर्थिक अडचणीत आलेलं आहे. तरी कारखान्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ ऊस बिले अदा करावे, अन्यथा 18 मार्च 2024 रोजी साखर आयुक्त कार्यालय पुणे येथील परिसरातील मोबाईल टॉवर आणि झाडावर चढून आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी निवेदनाच्या माध्यमातून बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज आम्ही प्रदेश कार्यालय साखर कार्यालयाच्या ऑफिसमध्ये साठेसाहेबांकडे आलो. त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी शेतकऱ्याची ऊस गाळपास आणून 2-3 महिने झालं, परंतु पहिला हप्ताही अद्याप दिलेला नाही. त्यामुळं मार्च एंड असल्यामुळं शेतकऱ्याचं सिबिल खराब होत आहे. तरी आम्ही साठेसाहेबाला विनंती केली, बाबा 15 तारखेपुतवर सर्व शेतकऱ्याची ऊसाची बिलं तात्काळ अदा करावी, नाहीतर अन्यथा 18 तारखेला आम्ही पुणे साखर आयुक्त कार्यालयावर आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल. आम्ही आंदोलनच करावं असं जर सरकारच्या प्रशासनाच्या मनात जर असेल तर आम्ही आंदोलन करू, परंतु आमच्यावर आंदोलन करता म्हणून पोलीस प्रशासन आमच्यावर कारवाई करतं आणि आमचा ऊस कारखानदार नेऊन 3-3 महिने बिलं देत नाही. 14 दिवसाच्या आत बिल देणं बंधनकारक असून देखील कारखानदार शेतकऱ्याची थट्टा करतात. म्हणून साखर आयुक्त कार्यालयाने तात्काळ यांच्यावर आराशीची कारवाई 15 तारखेच्या आत करावी, नाही बिलं दिली तर. आणि आमचं म्हणणं आहे, शेतकऱ्याचं सिबिल खराब होतं आहे, ह्याला जबाबदार कोण आहे?
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.